जीवनाचे सार. जीवनाचे सार. लेखक आहेत श्यामची डायरीतून कविता घेतली. खूप छान आहे, आवडली म्हणून काव्यवाचनात जाते. माझं नाव सोनाली चव्हाण आणि काव्यवाचनामध्ये जीवनाचे सार हे कविता मी देते. जन्माला आला आहेस तर थोडं जगून बघ ना. जन्माला आला आहेस तर थोडं जगून बघ. जीवनातले दुःख खूप आहे, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस. दुःखाचे पहाड चढून तर बघ ना. अरे डाव मांडणं सोपं असतं, डाव मांडणं सोपं असतं, पण थोडं खेळून तर बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून तर बघ. जगणं कठीण, मरण सोपं असतं. जगणं कठीण, मरण सोपं असतं. दोन्हीतल्या वेदना झेलून तर बघ. दोन्हीतल्या वेदना झेलून तर बघ. जीणं मरणं एक कोडंच असतं. जीणं मरणं एक कोडंच असतं. जाता जाता एवढं सोडून तर बघ. अरे जाता जाता एवढं सोडवून तर बघ. नमस्कार.